वणी तालुक्यातील नेरळ येथील रहिवासी असलेले कवडू बांगडे गवंडी काम करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करत होते. मात्र काही दिवसाआधी गवंडी काम करताना ते स्लॅबवरून खाली पडले आणि त्यांना अपंगत्व आले. त्यामुळे मागील काही वर्षापासून ते घरीच होते. घरचा कर्ता पुरुष अपंग झाल्याने कुटुंबियावर उपासमारीची वेळ आली होती. घरच्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह व्हावा यासाठी कवडू बांगडे सामाजिक व शासकीय मदतीसाठी अनेकांकडे जात होते. अशातच शासकीय मदत मिळते का यासाठी एक दिवस ते वणी पंचायत समिती येथे आले असता तेथे त्यांची भेट मानवी हक्क सुरक्षा परिषदेचे राज्याध्यक्ष राजू धावंजेवार यांच्यासोबत झाली. कवडू बांगडे यांनी आपली व्यथा राजू धावंजेवार यांच्याजवळ मांडली व पंचायत समिती वणी येथे माहिती घेतली. मात्र याबाबत कोणतीही मदत मिळत नसल्याचे बघून राजू धावंजेवार यांनी दानशूर व्यक्तिमत्व विजय चोरडिया यांच्या लक्षात ही बाब आणून दिली. लगेच कवडू बांगडे यांना मदत करण्याचा मानस विजयबाबू चोरडिया यांनी बोलून दाखविला आणि पंधरा मार्च रोजी वणी अर्बन निधी लिमिटेडच्या सौजन्याने कवडू बांगडे यांना उदरनिर्वाहासाठी विजयबाबू चोरडिया यांच्यातर्फे तीन चाकी सायकल प्रदान करण्यात आली. यावेळी कवडू बांगडे यांचे अश्रू अनावर झाले होते. त्यांनी विजयबाबू चोरडिया यांना भरभरून आशीर्वाद दिले. यावेळी मानवी हक्क सुरक्षा परिषदेचे राज्याध्यक्ष राजू धावंजेवार, शुभम डोंगे पाटील, उमेश पोद्दार, राजू रिंगोले यासह वणी अर्बन निधी लिमिटेडचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
मी एक कवडू लक्ष्मण बांगडे, मी मिस्त्री काम करता करता स्लॅबवर पडलो आणि असे राजूभाऊ मला मिळा भेटले. त्यानंतर विजूभाऊ चोरडिया यांच्याकडून सायकल मिळाली.
कवडू बांगडे, राहणार नेरळ पुरड, हे व्यक्ती मला चार महिन्यापूर्वी पंचायत समिती कार्यालयामध्ये यांची भेट झाली. त्यांनी माझ्याकडे मग सांगितलं की बा मी अशा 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 प्रकारे माझा अपघात झाला होता, मी पडलो आणि मला आता माझं जीवन जगण्यासाठी माझ्याकडे एक म्हणजे कोणतंही साधन नाही किंवा सायकल नाही. तर तेव्हा मी माननीय आमचे विजयबाबू चोरडिया यांच्याकडे त्यांना त्यांची भेट घालून दिली व त्यांनी विजयबाबू चोरडिया यांनी लगेच एक मिनटामध्ये ती सायकल देण्याची त्यांना मान्य केलं आणि आज ती सायकल त्यांना त्यांच्या हस्ते इथे प्रदान करण्यात आली. मी मानवी हक्क सुरक्षा परिषद व जागरूक पत्रकार संघाच्या वतीने त्या या त्यांच्या कामा कामाबद्दल त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.